नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कर्नाटकच्या नवीन कांद्याची आज काय परिस्थिती आहे, आंध्र प्रदेशचा किती प्रमाणात नवीन कांदा हा मार्केटमध्ये आलेला आहे, या नवीन कांद्याला काय बाजारभाव हा निघाला आहे. त्यासोबतच मित्रांनो, महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यामधले कांदा बाजारभाव हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. और जो हमारे हिंदी किसान भाई है, जो मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान इन राज्यों से हमसे जुड़े हैं, उनके लिए भी हम अंत में हिंदी में हिंदी में ये जो है वो इन्फॉर्मेशन देने का प्रयास करेंगे. तर मित्रांनो, आज आपल्याजवळ बेंगलोर या बाजार समितीचे कांद्याचे भाव आणि आवक ही उपलब्ध आहे. हैदराबादचा आज मित्रांनो आकडे आपल्याजवळ उपलब्ध नाही आहे. आज मित्रांनो बेंगलोरला आवकेचा मित्र आज बेंगलोरला आवकेचा महापूर हा आलेला आहे. आणि मी मित्रांनो आज सकाळी एक व्हिडिओ बनवला आणि त्या व्हिडिओमध्ये सांगितलं की येणाऱ्या काही दिवस आता आवक ही मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. आणि आता आवक का वाढणार का वाढणार आहे हे पण मित्रांनो आता मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो. कारण मित्रांनो, कर्नाटकमध्ये कांद्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. मी तुम्हाला मी व्हिडिओ टाकितला आहे टाकतला आहे मित्रांनो सकाळी, आणि या व्हिडिओ व्हिडिओमध्ये तुम्हाला एक व्हिडिओ मी दाखवलेला आहे कर्नाटकच्या कांद्याचा. तर मित्रांनो, कर्नाटकमध्ये, आंध्र प्रदेशमध्ये कांद्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना आपला कांदा हा लवकरात लवकर बाजार समितीमध्ये आणण्याशिवाय पर्याय नाही. म्हणून येणारे काही दिवस कांद्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढणार आहे, पण नंतर मित्रांनो त्यानंतर कांदा बाजार भावात सुधारणा व्हायची शक्यता आहे. तर मित्रांनो, आता आपण बेंगलोरचे आकडे हे पाहणार आहोत. मित्रांनो, बेंगलोरला सुमारे एक लाख आठ हजार नऊशे बहात्तर कट्ट्यांची आवक आहे अशी बातमी आहे, परंतु ही आवक कदाचित दीड लाख कट्ट्यांपेक्षाही जास्त आहे. मित्रांनो, आज एवढे मोठे मित्रांनो आज कांद्याची आवक ही बेंगलोरच्या बाजार समितीमध्ये दाखल झाली की ते काउंट करणं ही मित्रांनो शक्य झालेलं नाही आहे. म्हणून कदाचित ही आवक फक्त मित्रांनो जुन्या कांद्याची दीड लाख कट्ट्यांच्या वर आहे. आणि जो नवीन कांदा आहे या नवीन कांद्याचे मित्रांनो जवळपास साडेसातशे ट्रक, म्हणजे नवीन कांद्याचे पण मित्रांनो दीड लाख कट्ट्यांच्या वर आवक झालेली आहे. म्हणजे नवीन आणि जुना दोन्ही मालाच्या आवकेची मित्रांनो कट्ट्याची आवक ही जवळपास तीन लाख एवढी आज बेंगलोरला दाखल झालेली आहे. आता मित्रांनो आपण बाजार भाव पाहू. मित्रांनो, जुन्या कांद्याचे काही लॉट आज चार हजार तीनशे ते चार हजार चारशे कांदा बाजार भावात मोठी घसरण आज झालेली आहे. बिग कांदा हा चार हजार ते चार हजार दोनशे, मुक्कल कांदा तीन हजार आठशे ते चार हजार, मीडियम कांदा तीन हजार पाचशे ते तीन हजार आठशे, त्यानंतर मित्रांनो जो कर्नाटकाच्या नवीन कांद्याचे सातशे पन्नास ट्रकांची आवक दाखल झालेली आहे. त्यामध्ये मुक्कल कांदा तीन हजार पाचशे ते तीन हजार सहाशे, मीडियम कांदा तीन हजार दोनशे ते तीन हजार चारशे, गोल्टा कांदा तीन हजार ते तीन हजार दोनशे, गोल्टी कांदा दोन हजार पाचशे ते दो दोन हजार आठशे, पिकल कांदा सहाशे ते एक हजार रुपये. आणि जो मित्रांनो अनक्वालिटी कांदा आहे हा अनक्वालिटी कांदा एक हजार ते दोन हजार आठशे रुपयापर्यंत केलेला आहे. आणि मित्रांनो अशी पण बातमी येत आहे की ही जेवढी काही आवक बेंगलोरला दाखल झालेली आहे, साडेसातशे ट्रक नवीन कांदे दाखल झालेले आहेत, यातला मित्रांनो जवळपास नव्वद टक्के कांदा हा डॅमेज आहे. म्हणून तुम्ही मित्रांनो या कांदा बाजार भावात बघू शकता की मोठी घसरण आपल्याला दिसत आहे. सुमारे पाचशे रुपयाची तर मित्रांनो कुठे कुठे हजार रुपयाची पर्यंत कांदा बाजार भाव डाऊन झालेला आहे. कारण हा कांदा मित्रांनो अनक्वालिटी आहे आणि म्हणून या अनक्वालिटी कांद्याला एक हजार रुपयापासून दोन हजार आठशे रुपयापर्यंत बाजारभाव हे मिळाले आहेत. म्हणून मित्रांनो बाजारभाव पडत आहेत याचं हे हे कारण आहे. म्हणून जास्त घाबरायची गरज नाही. ज्या शेतकऱ्यांकडे चांगला कांदा आहे त्या शेतकऱ्यांना चांगलेच बाजारभाव मिळतील. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत सोलापूर. सोलापूरला मित्रांनो आज तीनशे गाड्यांची आवक दाखल झाली. सोलापूरला पण आज प्रचंड कांदा बाजार भावात घसरण झालेली आहे. सोलापूरला जे एक दोन वक्कल आहेत हे तीन हजार सहाशे ते तीन हजार आठशे, मोठा कांदा तीन हजार शंभर ते तीन हजार तीनशे, मीडियम कांदा दोन हजार आठशे ते तीन हजार रुपयापर्यंत आज सोलापूरला गेला आहे. तसेच मित्रांनो विंचूरला एकशे पाच कांदा गाड्यांची आवक आहे, कमीत कमी दोन हजार जास्त चार हजार ते सरासरी दर हे तीन हजार आठशे रुपये पन्नास. त्यासोबत मित्रांनो लासलगावला दोनशे त्र्याण्णव कांदा गाड्यांची आवक आहे, कमीत कमी तीन हजार दोनशे जास्तीत जास्त चार हजार चारशे, तर सरासरी दर हे चार हजार रुपये. निफाडला मित्रांनो एकूण दोनशे बहात्तर कांदा गाड्यांची आवक आहे, कमीत कमी दोन हजार पाचशे जास्तीत जास्त चार हजार दोनशे सत्तेचाळीस, तर सरासरी दर आहे चार हजार पन्नास रुपये. त्यानंतर मित्रांनो पिंपळगावला आज एकूण तीनशे एक्क्याऐंशी कांदा गाड्यांची आवक आहे, कमीत कमी दोन हजार नऊशे जास्तीत जास्त चार हजार सहाशे बावन्न, तर सरासरी दर हे चार हजार दोनशे रुपये एवढे मिळाले आहेत. त्यानंतर मित्रांनो सायखेडा, सायखेड्याला मित्रांनो दोनशे चौपन्न कांदा गाड्यांची आवक आहे, त्यामध्ये कमीत कमी दोन हजार सहाशे जास्तीत जास्त चार हजार दोनशे साठ रुपये, तर सरासरी दर हे चार हजार पन्नास रुपये एवढे मिळाले आहेत. मित्रांनो महाराष्ट्रातलं जर आपण विचार केला तर महाराष्ट्रात कांदा बाजार भावात जास्त काही पडझड नाही. मित्रांनो कांदा भावात तर घसरण आहे, सोलापूरला मोठ्या प्रमाणात घसरण आहे, परंतु आपण ज्या बाजार समित्या पाहिल्या ज्यामध्ये लासलगाव आहे, निफाड आहे, पिंपळगाव आहे, त्यासोबत विंचूर आहे, त्यावर त्यासोबत मित्रांनो सायखेडा आहे, या बाजार समितीमध्ये जास्त कांदा बाजार भाव हे डाऊन झालेले नाहीत, कारण इथे आवक ही मित्रांनो कंट्रोलमध्ये आहे. तर मित्रांनो आता हीच माहिती आपण थोडीशी हिंदीमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तो नमस्कार किसान भाइयों, किसान भाइयों आज हमारे पास हैदराबाद के रिपोर्ट हमारे पास मौजूद नहीं है. बेंगलोर के कांदा प्याज के भाव और आज बेंगलोर में कितनी आवक है, नए प्याज की क्या आवक दाखिल है, इसके आंकड़े हमारे पास दाखिल है. तो मित्रों आज अगर हम देखें तो बेंगलोर में जो प्याज की आवक है, प्याज की आमदनी है, उसका मित्रांनो सैलाब उमड़ा है. बहुत बड़े पैमाने पर प्याज, पुराना प्याज और नया प्याज, ये दोनों मित्रांनो, इन दोनों प्याज का जो है वो मेला आज आ, मेला लगा है, आज मेला लगा है बेंगलोर में. तो मित्रों अगर हम देखें तो आज बेंगलोर में जो पुराना प्याज है, ये पुराना प्याज डेढ़ लाख कट्टों से ज्यादा की आवक आज बेंगलोर में हुई है. और अगर इसमें हम इसके प्याज बाजार भाव देखें तो कुछ लॉट तीन हजार चार हजार तीन सौ से चार हजार चार हजार चार सौ रुपये तक, बिग प्याज चार हजार से चार हजार दो सौ, मुक्कल प्याज तीन हजार आठ सौ से चार हजार, मीडियम प्याज तीन हजार पाँच सौ से तीन हजार आठ सौ रुपये. और जो कर्नाटक का नया प्याज है इसकी मित्रों सात सौ पचास ट्रक से ज्यादा आवक आज बेंगलोर में दाखिल है. मतलब मित्रों पुराने प्याज के डेढ़ लाख कट्टों की आवक और नए प्याज के भी मित्रों लगभग डेढ़ लाख कट्टों की आवक. मतलब आज अकेले बंगलोर मंडी में नए और पुराने प्याज के डेढ़ लाख कट्टे की आवक आज बेंगलोर में मौजूद है. और इसलिए बेंगलोर में आज प्याज बाजार भाव में बहुत बड़ी गिरावट हमने हमें देखने को मिली है. और आ, मेरे हमें जो मित्रों जो इन्फॉर्मेशन मिली उस इन्फॉर्मेशन के मुताबिक जो नया माल बेंगलोर में आया है तकरीबन सात सौ पचास ट्रक, इसमें से मित्रों अस्सी से नब्बे परसेंट प्याज ये डैमेज है. तो मित्रों जो प्याज गिरावट आई है उसके पीछे यही कारण है कि मैंने आपको सुबह एक वीडियो बनाकर और, और आपको उसमें भी कहा कि आने वाले कुछ दिनों में अब जो प्याज की आवक है वो बहुत बड़े पैमाने पर बढ़ने की संभावना है. उसका कारण क्या है, जो ये डैमेज माल है, ये डैमेज माल किसानों के पास बेचने के सिवाय कोई ऑप्शन नहीं है, क्योंकि माल अगर रहने दिया तो ये खराब हो जाएगा. इसलिए मित्रों जिन जिन किसान के पास अच्छा माल है उन किसानों को अच्छे माल का अच्छा दाम ही मिलेगा, इसलिए टेंशन लेने की कोई बात नहीं है. उसके बाद अगर हम महाराष्ट्र तो सोलापुर में तीन सौ गाड़ी की आवक है, जिसमें से एक दो वक्कल तीन हज़ार सात सौ से तीन हज़ार आठ सौ रुपये तक, बड़ा प्याज तीन हज़ार शंभर से तीन हज़ार तीन सौ रुपये तक, मीडियम प्याज दो हज़ार आठ सौ से तीन हज़ार रुपये तक. उसके बाद जो लासलगांव की जो विंचूर मंडी है इसमें एक सौ पाँच गाड़ियों की आवक है, जिसमें से कम से कम दो हज़ार, ज़्यादा से ज़्यादा चार हज़ार, और जो मीडियम रेंज है, जो एवरेज रेंज है, उसको तीन हज़ार आठ सौ पचास रुपये का दर मिला है. उसके बाद लासलगांव को दो सौ तिरानवे गाड़ी की आवक है, जिसमें से कम से कम तीन हज़ार दो सौ, सबसे ज़्यादा चार हज़ार चार सौ और और एवरेज भाव चार हज़ार रुपये तक मिले हैं. उसके बाद निफाड़ को दो सौ बहत्तर प्याज गाड़ी की आवक है, कम से कम दो हज़ार पाँच सौ, ज़्यादा से ज़्यादा चार हज़ार दो सौ सत्ताईस रुपये और एवरेज दर ये चार हज़ार पचास रुपये मिले हैं. <clears throat> Pimpalgaon Baswant को तीन सौ इक्यासी प्याज गाड़ी दाखिल है, जिसमें से कम से कम दो हज़ार नौ से ज़्यादा से ज़्यादा चार हज़ार छः सौ बावन रुपये और सरासरी एवरेज दर चार हज़ार दो सौ रुपये तक आज पिंपलगांव को मिला है. उसके बाद सायखेड़ा जो लासलगांव नासिक डिस्ट्रिक्ट की मंडी है, उसमें मित्रों कम से कम दो हज़ार छः सौ रुपये, ज़्यादा से ज़्यादा चार हज़ार दो सौ साठ रुपये और सरासरी एवरेज दर ये चार हज़ार पचास रुपये तक मिले हैं. तो यही था मित्रों आज का पूरा प्याज बाजार भाव का दक्षिण भारत का, उसके बाद बेंगलोर और पूरे महाराष्ट्र का प्याज का ब्यौरा. तो आपको इन्फॉर्मेशन कैसी लगी ये हमें कमेंट करके बताइए. वीडियो का अच्छी लगी तो वीडियो को लाइक कीजिए, शेयर कीजिए और चैनल को सब्सक्राइब कीजिए.